मागील अनेक वर्ष झाले ही परिस्थिती आपण इंद्रायणी नदीची पाहतोय. कुठल्याही प्रकारचा बदल या झालेला नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळ फक्त डोळे झाकपणे या गोष्टीकडे दुर्लक्ष करते. अनेक मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीयलमधील केमिकलयुक्त जल असेल, पाणी असेल किंवा केमिकल इंद्रायणी नदी पात्रात सोडलं जातं आणि अशा निष्पाप या आमच्या इंद्रायणी नदी पात्रातील ह्या जलचर प्राण्यांचा बळी जातो. आज दोन दिवस झाले मोठ्या प्रमाणात खच आपल्याला इंद्रायणी नदी पात्रात दिसतोय. हीच परिस्थिती तुम्हाला आमच्यासारख्या सामान्य नागरिकाची पाहायची आहे का, हा प्रश्न मी प्रशासनाला विचारतोय. कारण अनेक वर्ष झाले हीच परिस्थिती इंद्रायणी नदीची, कुठल्याही बदलचा बदल नाही. मंत्री येतात, मंत्री महोदय येतात, फार केंद्रीय मंत्री येतात, फक्त आश्वासनं देतात आणि त्या आश्वासनाला आमचा भोळा बाबडा वारकरी आणि सामान्य नागरिक त्या बळी पडतोय. आणि जर ही परिस्थिती जलचर प्राण्यांची असेल या पाण्यात राहून, तर सामान्य नागरिकांची आणि वारकऱ्यांची परिस्थिती काय असेल याचा विचार आपण सामान्य नागरिकांनी केला पाहिजे. यासाठी कुठेतरी आपल्याला एक जन आंदोलन उभं करण्याची गरज आहे. जर ही परिस्थिती बदल नाही झाला तर भविष्य काळात नक्कीच मोठं जन जन आंदोलन या इंद्रायणी नदी परिसरात उभं राहील आणि प्रशासनाला याला सामोरे जावे लागेल. कारण पाचशे कोटी हजार कोटीचा निधी फक्त मंजूर करून, डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर करून काही होणार नाही. त्यासाठी खरंच कारणीभूत गोष्टी कुठल्या आहेत त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.